Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
गेल्या एक महिन्यापासून ताहराबाद गावातून अवजड वाहतूक सुरू असल्याने ताहराबाद गावात नागरिकांना अतोनात नुक- त्रास होत आहे. गावात सगळीकडे धुळीचं साम्राज्य निर्माण झालंय. गावातील रस्त्यावर मोठमोठे खड्डे तयार झाले. शालेय विद्यार्थी शाळेत जाताना अपघात होत आहेत. राष्ट्रीय महामार्गावरील मोसम पुलावरील पूल दुरुस्ती अजून शासनाने सुरू केली नाही. याच्या विरोधात आज सर्वपक्षीय नेतृत्व, सर्व नागरिकांनी, युवकांनी उत्स्फूर्त रास्ता रोको केला. यावेळी डॉक्टर प्रसाद दादा सोनवणे, निलेश कांकरिया, मिलिंद चित्ते, राजू जगताप, डॉक्टर प्रसाद सोनवणे, सुरेश महाजन, तुकाप्पा अहिरे, दीपक कांकरिया, डॉक्टर देसले, गोविंद महाजन, अजय गांगुर्डे, मनोहर नंदन, शेखर सोनार, सागर वायसे, अजय पगारे, सुनील जाधव व गजानन साळवे, उमेश घरटे, आबा पाटील असंख्य नागरिक उपस्थित होते. यावेळी पोलीस प्रशासनाने आंदोलकांशी चर्चा करून लवकरात लवकर समस्या सोडवण्यासाठी आश्वासन दिले. जवळपास एक तास आंदोलन सुरू होते. ताहराबाद चौफुलीवर वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अश्विनी जाधव, ताहराबाद, सटाणा.
ठेकेदाराने तसेच या त्यांचे जे अधिकारी आहेत त्या अधिकारी त्या ठेकेदारांना पाठीशी घालतायत, म्हणून हे आंदोलन करण्याची आज वेळ येत आहे. या आंदोलनामध्ये बरेच युवक सामील झाले, काही लोक झोपलेले आहेत अजून. या झोपलेल्यांना मी जाग यावं अशी मी त्यांना विनंती करतो आणि इथं यावे त्यांनी. आवाज बोला.
मी महामार्ग विभाग, बस स्टँड विभाग, पोलीस विभाग सगळ्यांना कळून हात भाडे करून तोंडी सांगून ताराच्या जो गावातला कच्चा रस्ता आहे त्यावरून अवजड वाहतूक बंद करा. पण रोज जवळजवळ चारशे ते पाचशे वाहनं जात आहेत, त्यात वाळूचे डंपर, मोठमोठे मशीन्स, त्यामुळे गावात खड्डे पडले, तिथं लोकांना त्रास होतोय, लहान मुलं आहेत, शाळेचे मुलं आहेत, नागरिक आहेत, बाजारात त्रास होतोय. यांना शासनाने पर्यायी व्यवस्था सटाणा, नागपूर, साक्री या मार्गाने दिली आहे आणि याची गावातून जाईल किंवा अंतापूरवरून जाईल. पण आता पाऊस पडायच्या वेळाने त्यांनी जो हा मोसम नदीवरचा कमकुवत
गेल्या दीड महिन्यापासून या रस्त्यावर गावातून अवजड वाहतूक चालू केलेली आहे. याच्या संदर्भात गेल्या तीन महिन्यापूर्वी आम्ही सर्वजण नाशिकला गेलो होतो. या M R G S R T सीच्या ज्या मॅडम आहेत, आयरे मॅडम, त्यांच्याकडे पूर्ण शिष्टमंडळ गेलं होतं ताराबादचं. तेव्हा त्यांना सांगित त्यांनी सांगितलं की आम्ही या पुलाचा नवीन बनवण्यासाठी निविदा टाकली आहे पेपरात आणि त्याच्यात त्यांनी काही कोटेशन वगैरे मागवले. पण त्याचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता, ज्या जमिनी अधिग्रहण करायच्या होत्या त्या जमिनी अधिग्रहण त्यांनी केल्या नव्हत्या आणि संबंधित ठेकेदाराने त्या पुलाची निविदा कॅन्सल केली. त्याच्यानंतर आम्हाला त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरात लवकर पुलाचं काम चालू करू आणि कलेक्टर साहेब आणि एम आर जी एस टीचे असेल हे त्यांनी लक्षात ठेवावे आणि लवकरात लवकर या गोष्टीला न्याय द्यावा ही आमची त्यांना विनंती आहे. आणि सर्वांनी या उपोषणात सहभागी घेतलं त्या सगळ्यांचं आम्ही.
अनेक दिवसांपासून व्हॉट्सअपवर चर्चा होत होती आणि मला असं वाटतं मीच त्या दिवशी पिंटू शेटला सांगितलं की बा आपल्याला कुठेतरी थांबवलं पाहिजे, रास्ता रोको केलं पाहिजे, शासनाला जाग आणली पाहिजे. परवा दिवशी मी मोटरसायकलवरनं चाललो होतो आणि इतका भयानक होतं की मीच स्वतः एका ट्रकच्या खाली जाणार होतो. गाडी जी स्किड होणार होती ती मागच्या चाकाखाली आमची गाडी स्किड होणार होती. म्हणजे इतकं धोकेदायक आहे की करायचे गेल्या अनेक वर्षांपासून शासनाला शासनाला निर्देश आलेले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे त्या पुलाची मुदत संपलेली, ज्यावेळेला हा रस्ता चालू झाला त्याच वेळेला त्याची मुदत संपलेली होती असे पत्र आलेलं होतं. पण कॉन्ट्रॅक्टर लोक एकमेकांवर ढकलतात आणि शासनही एकमेकांवर ढकलतं, कारण त्यावेळेला पण आम्ही निवेदन दिलेलं होतं की ते पहिलं पूल हे करा आणि पर्यायी व्यवस्था करा. आजही पर्यायी व्यवस्था केलेली आहे, परंतु ती झोपेत चालू आहे. खरं तर सटाण्याहूनच ती वाहतूक वळती केली पाहिजे, परंतु ती आज इथपर्यंत येते. इथून एवढे हेवी डंपर जातात, मोठ्या गाड्या जातात आणि त्याचं काहीतरी गावात जात असल्या कारणाने काहीतरी जीवितहानी होण्याची शक्यता आहे. ती जीवितहानी झाल्यानंतर जाग होण्यापेक्षा आजच आपण जाग होणं खूप गरजेचं होतं. मी खरं तर सगळ्यांना मी आभार व्यक्त करेल की तुम्ही निदान काही का होईना, उशिरा का होईना, परंतु हा हे आंदोलन चालू केलं आहे. आणि मला असं वाटतं जोपर्यंत शासन ही वाहतूक बंद करत नाही, तुम्ही लाईट व्हेकल चालू ठेवा, पण ते सुद्धा तिथं पहिला रस्ता रिपेअर करा, तिथल्या पर्याय व्यवस्था करा. कारण ते जे पूल केलेला आहे हा गेल्या अनेक वर्षांपासून पुलाची मागणी होती आणि ती खासदार निधीतनं माझ्या माहितीप्रमाणे ती मंजूर झालेली आहे. त्याच्यामुळे तो पूल परत मोडकळीस आणायचा का, हा एक महत्वाचा प्रश्न आहे. वाळूचे डंपर्स एवढे मोठे मोठे आणि एवढे हेवी जात आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट, गेस्ट गेस्ट हाऊस पासून तर गडगड बिलाटीपर्यंत किंवा त्या पुलापर्यंत रस्ता इतका चिवळ आहे की त्या ठिकाणी सुद्धा दोन्ही बाजूला रस्ता खराब होण्याची जास्त चान्सेस आहेत आणि त्या ठिकाणाहून आपल्याला सुद्धा तेव्हा गाड्या पलटी होण्याचे तिथे जास्त चान्स आहे. परवा दिवशी मी तिथनं गेलो, त्या दिवशी पण ते पाहिलं की एकदम काठाने गाड्या चालतायत. त्या तर या काही गोष्टींना शासनाने खरं म्हणजे जाग यायला पाहिजे. त्यांनी आपल्याला काल संध्याकाळपर्यंत सांगितलेलं होतं माझ्या माहितीप्रमाणे, परंतु अजूनही त्यांना झोप त्यांची उडालेली दिसत नाही. आपल्या गावातल्याही अनेक पुढाऱ्यांची
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.